नकोस मी तुझ्या पाठीशी आहे नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग दोनशे तीन मारवाड प्रांतातला एक तरुण मारवाडी स्वामी समर्थांची कीर्ती ऐकून अक्कलकोटात आला आणि स्वामींची ती दिव्य तेजस्वी मूर्ती पाहून आनंदाने अक्षर नाचू लागला प्रत्यक्ष परब्रह्म दृष्टीला पडले आहे याची खात्री झाली आणि त्या तरुण मारवाड्याने मनाशी निश्चय केला की स्वामींच्या चरणांशी बसून आता फक्त त्यांची सेवा करायची अक्कलकोट सोडायचे नाही तीन चार वर्षे उलटून गेली तरी लेख घरी येतच नाही याची मारवाड्याच्या बापाला काळजी वाटली म्हणून आपल्या धाकट्या भावाला सोबत घेऊन त्या तरुण मारवाड्याचा बाप मारवाडहून निघाला आणि अक्कलकोटला आला आपल्या मुलाला पुन्हा घरी घेऊन जायचे ह्या निश्चयाने आलेला मारवाडी चोळाप्पाला म्हणाला माझ्या लेकाला स्वामींच्या सेवेतून मुक्त करा स्वामींजवळ तुम्ही माझ्यासाठी प्रार्थना करा चोळाप्पाने स्वामींना मारवाड्यासंबंधी सविस्तर सांगितले तरुण मारवाडी जो तुमचा अखंड सेवेत आहे त्याचा बाप आणि चुलता आले आहे त्या दोघांना वाटते की आपल्या मुलाने पुन्हा घरी यावे लग्न कार्य करावे धंदा पाहावा महाराज तुम्ही त्यांच्यावर दया करा आणि मुलाला परत घेऊन जायची परवानगी द्या जा। तेव्हा स्वामींनी आपल्या सेवेकरी झालेल्या तरुण मारवाडी मुलाला हाक मारली आणि म्हणाले तुझे वडील आणि चुलते तुला घेऊन जायला आले आहेत तू इथे राहिल्यामुळे त्यांना त्यांच्या धंद्याची काळजी वाटते त्यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे तू प्रपंचात अडकावास असे त्यांना वाटते मी तुला आनंदाने परवानगी देतो तू पुन्हा आपल्या घरी जा माझ्याकडे काही व्यापार नाही काही देणे नाही प्रसाद म्हणून ही चार हडके घेऊन जा असे म्हणून स्वामींनी मारवाड्याच्या मुलाला हातात चार हडके दिले मारवाडी बापाला ते पाहून चमत्कारिक वाटले परंतु मुलाने स्वामींचा प्रसाद म्हणून ती हाडके छातीशी लावली आणि स्वामींचा जड अंत करण्या निरोप घेतला स्वामी तुमचे चरण सोडून जावत नाही तुमची आज्ञा म्हणून मी निघालो आहे तिघेही मारवाड्यात आले बापाने मुलाला सांगितले हाडके बांधलेली पिशवी बाहेरच ठेव दुसऱ्या दिवशी मुलगा स्वामींचा प्रसाद सुरक्षित आहे ना ते पाहायला घराच्या बाहेर आला आणि पिशवी उचलली तर ती खूप जड लागली म्हणून त्याने पिशवी उघडली तर त्यात सोन्याच्या लगडी होत्या स्वामींनी भरभरून दिले होते मुलाचे डोळे स्वामींच्या स्मरणाने भरून आले त्याने ते सोने बापाला दिले आणि एक सोन्याची चिप घेऊन स्वामींपाशी परत आला अक्कलकट स्वामी समर्थांना पुन्हा अंतर द्यायचं नाही हा निश्चय करून तो आला होता असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ